आदेश माऊली, रामकृष्ण हरी माऊली, अलख निरंजन, ज्ञानोबा तुकाराम, विठ्ठल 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 विठ्ठल. आपल्या माऊलींच्या या पवित्र महास्थानात माऊलींच्या साक्षीने, इंद्रायणी माईच्या साक्षीने मी एक आपल्याला विनंती करतोय की माऊलीने आपल्याला एक पाऊल ठेवायला मिळेल अशी वास्तू आळंदीच्या या परिभ्रमणात आपल्याला दिलेली आहे. आणि काय मला माहिती नाही, माझ्या चौऱ्याऐंशी पिढ्यांचं हे पुण्ययोग असेल की अशी वास्तू माझ्या, कदाचित मी थोडंसं क्षमा मागतोय, गोसावी संप्रदाय जो माझा म्हणतो ना, तर त्याच्यामध्ये कदाचित ही माऊलीने अशी पहिलीच संधी दिली असावी असं मला संशोधन नाही झालं अजून, कदाचित असावं किंवा कदाचित मला माहिती नाही म्हणून मी म्हटलं तुम्हाला क्षमस्व परमेश्वर. पण दुसरी गोष्ट सांगेन मी तुम्हाला, समजा आपल्या त्या इंद्रायणीच्या आणि माऊलींच्या आळंदीच्या आणि विश्रांतवाडीच्या सानिध्यात माझं जे काही जीवन परिक्रमा असेल किंवा पारायणीताईंची असेल, तर किंवा योगेशनाथ दादा आहेत ज्योतिर्मय, म्हणजे जे काय परिवार आमचा जो काय आहे, तर तुम्ही किंवा कदाचित पुढचा होणारा शिष्य परिवार आमचा किंवा आताही आहेत तो शिष्य देवता परिवार, तर त्यांनी हे लक्षात ठेवायचं की कधी माऊलीने आपल्याला या ठिकाणी, जसं माझ्या आई माऊलीने मला जन्म दिला, तर माऊलीला मी सर्वस्वी अधिकार दिलेले आहेत की कधी माझा जो म्हणतात ना की तुम्हाला काय शेवटचा जो महाश्वास आहे तो कधी थांबवायचा, कुठे थांबवायचा, तो अधिकार तिचे आहेत. समजा मी काहीतरी ह्या क्षेत्रात असेल तर मी अत्यंत पवित्र समजेन स्वतःला की ह्या क्षेत्रात जर माझा तो पुण्ययोग मला मिळाला आणि मी बाकीच्या सगळ्या सांगितलेलं की काय करायचं काय नाही करायचं सगळं, फक्त ह्याच क्षेत्राला कुठे हानी होणार नाही अशा पद्धतीने अगदी साधं सोप्या पद्धतीत ते नियोजन तुम्हाला साधायचं आहे की आपलं ते सगळं सांगितलं. हा व्हिडिओ नीट बघा नंतर, म्हणजे अर्थ अर्थ कुठे वाईट नाही. पारायणी ताईंचं पण असं कुठे नियोजन झालं तर तेही आनंद मानायचा, असं म्हणायचं नाही चुकूनही, अरे मुंबईत होते ते बरं होते, इथे गेले आणि गडगडले, असं नाही म्हणायचं. कारण का भल्या भल्यांना बोनस मिळत नाही, तो मला मिळाला आहे. मला भल्या भल्यांना बोनस मिळत नाही, तो आयुष्याचा बोनस मला माऊलीने दिलेला आहे आणि ते माझ्यासाठी गॉड गिफ्टेड आहे असं म्हणायला हरकत नाही. माझ्या आईवडिलांची ती कृपा आहे, माझ्या पूर्ण परिवाराची कृपा आहे, माझ्या सौभाग्यवती असतील, योगेशनाथ दादा असतील, दिदी असतील, पूर्ण कुटुंब माझा परिवार आणि माझ्या शिष्यदेवता परिवार की ज्यांना मी हे प्रेमाचं निवेदन केलं होतं की मला थोडंसं असं असं माऊलीच्या कुशीत आनंद घ्यायचा आहे. मी आनंदासाठी आलो, कारण का काल एक सद्गृहस्थ त्या ठिकाणी आम्हाला भेटले की जे अक्षरशः कुबेर लक्ष्मीपती होते. ते मग ते दहा वर्षापूर्वी आळंदीमध्ये आपला तो विठ्ठल रुक्मिणी चौक आहे तिथे आले, मुंबई सोडून आले, अंधेरीला ते राहायला होते. <clears throat> पण माऊलीने जसं त्यांच्यावर कृपा बरोबर म्हणजे माऊलीने हे मला द्यावं असं मी काहीच म्हटलेलं नाही. फक्त मी एक उदाहरण सांगतो तुम्हाला. मी आम्ही आणि मामाने आणि आम्ही काहीतरी ते त्यांचे बोलणं केलं की त्यांनी स्वतः सांगायला सुरुवात केली की मैं म्हणजे मुंबईत मी होतो वगैरे, ते राजस्थानी होते काहीतरी आणि मुंबईत होते वगैरे. तर ते म्हणले अंधेरीला वगैरे होतो. नंतर मी इथे आलो आणि ते स्थायिक झालो. येताना काहीच नाही आणलं असं ते म्हणत होते. आता व्हिडिओ नाही करायला मिळाला, कारण काय काय प्रोटोकॉल असतात, आपल्याला नाही करता येत. त्यांचा व्हिडिओ नाही मला करता आला. अं, पण ते म्हणाले की काहीच नव्हतं माझ्याकडे. आणि आता दहा वर्षात म्हणाले माऊलीने मला चार दुकानं दिली आहेत, एक सुंदर अशी छान प्रशस्त वास्तू दिलेली आहे आणि आनंदाचं गोकुळ असलेलं कुटुंब दिलेलं आहे. की ते म्हणाले की माझा मुलगा रोज माऊलीकडे हजेरी लावतो, न बोलता न सांगता माऊलीच्या त्या पायरीच्या ठिकाणी दर्शन घेतो आणि मग धंद्याला सुरुवात करतो. दोन्ही मुलं त्यांची आणि आज टॉपचे ते लोक बिझनेसमन आहेत. म्हणजे मी असं हाव म्हणून ते बोलत नाही तुम्हाला, पूर्ण समाधानी आहेत. आणि ते बोलले आळंदी नाही आहे आनंदी, हे आळंदी नाही. आणि मी जर काही खोटं बोलत असेल तर माऊली मला शासन देईल. एखाद्याला वाटेल मी ब्लॅकमेल करतोय की काय आळंदीवर प्रेम वाढावं म्हणून, तसं नाही आहे. कारण हे आळंदीचं हे माऊलीचं परिक्षेत्र जे आहे, हा रेडियस आहे ना, तो मी तुम्हाला गॅरंटेड लिहून देतोय, पुढच्या नऊ वर्षात पूर्ण जगाला सावरणारं महाक्षेत्र ठरणार आहे. आणि याच्यासाठी अगदी पंढरीच्या माऊलींचे आशीर्वाद असतील, गाणगापूरचे असतील, तिरुपती, सगळ्या देवदेवतांचे आशीर्वाद ह्या क्षेत्राला लाभणार आहेत. आम्ही लाभलेलेच आहेत, अल्लाचा प्रश्नच नाही. पण अलग आहे, कुछ तो अलग है भैया, इधर कुछ तो अलग है अल्लाह. म्हणजे मी असं फक्त एवढं तुम्हाला परत निवेदन करतोय की असं कुठेही काही घटना घडली आमच्या कोणाच्याही परिवाराच्या बाबतीत, म्हणजे माझ्या सगळं, तर ते बोलायचा अधिकार तुम्हाला कोणालाही नाही. हे पहिलंच मी या ठिकाणी इंद्रायणी माईच्या साक्षीने सांगतोय. आणि जर बोलला तर चौऱ्याऐंशी टिंब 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 एवढ्या पिढ्या आला ना, ते आपल्याला काय होईल ते मी सांगू शकत नाही. मी कुठेही ब्लॅकमेल केलेलं नाही, फक्त प्रेमाने, श्रद्धेने, हृदयाने ते तो साध ऐका, मग तुमचंही जीवन प्रसाद बनेल. आदेश. रामकृष्ण हरी आदेश.